प्रधानमंत्री जी ने चलाया है, आज उसी कड़ी में एक का शिलान्यास, पुनर्विकसित विश्व स्तरीय गोमती नगर रेलवे स्टेशन का उद्घाटन तथा 1500 रोड ओवरब्रिज और अंडरपास का शिलान्यास एवं राष्ट्र को समर्पण प्रधानमंत्री जी करने जा रहे हैं. इस अभूतपूर्व और ऐतिहासिक भारत
को दूर करना, ऐसी तपस्या केवल एक तपस्वी प्रधानमंत्री ही कर सकते हैं. ये हमारी जनरेशन का गौरव है कि देश में रेलवे का कायाकल्प कर रहे हैं. कुछ महीनों पहले प्रधानमंत्री जी ने 508 स्टेशनों का भूमि पूजन किया था. इन सभी स्टेशन पर अच्छी
आज भारतीय रेल्वेच्या इतिहासातला मोठा दिवस आहे. 40,000 कोटीच्या माध्यमातून जवळजवळ 554 रेल्वे स्टेशनचा कायापालट होणार आहे आणि त्याचप्रमाणे 1500 पेक्षा जास्त अंडरपास किंवा ओव्हरब्रिज याचं एकाच वेळ लोकार्पण प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या हस्ते झालं. याचा मोठा आनंद वाटतोय, कारण देशाची प्रगती करायची असेल तर इन्फ्रास्ट्रक्चर मोठ्या प्रमाणात देशात उभे राहिले पाहिजे. 2014च्या आधी इन्फ्रास्ट्रक्चर वाढवण्याकडे फारसं लक्ष दिलं गेलं नव्हतं, परंतु मोदी सरकार आल्यापासनं इन्फ्रास्ट्रक्चरवर प्रचंड प्रमाणात पैसा गुंतवला जातो आणि आपण आज बघतो मोठ्या प्रमाणात नॅशनल हायवे आज आपल्या संपूर्ण देशात दिसत आहे. अगदी धुळ्यासारख्या ग्रामीण भागात असलेल्या जिल्ह्यात 6 राष्ट्रीय महामार्ग आहेत. त्याचप्रमाणे रेल्वेच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठ्या प्रमाणात निधी गुंतवला जातो आहे आणि म्हणून अमृत भारत रेल्वे योजनेच्या माध्यमातून आज जवळजवळ 554 रेल्वे स्टेशनचा कायापालट झालेला आहे आणि 1500पेक्षा जास्त अंडरपास आणि ओव्हरब्रिजचा, याच्यात आपल्या धुळ्याचाही समावेश आहे. धुळे रेल्वे स्टेशनचं नूतनीकरणासाठी 9 कोटी 49 लाख रुपये खर्चून मोठ्या प्रमाणात नूतनीकरण होत आहे. ते आपल्याला त्याची चित्रफीत दाखवण्यात आली. तसंच धुळे तालुक्यात जवळजवळ 12 ठिकाणी अंडरपास करण्यात आले. प्रत्येक ठिकाणी 4-4 कोटी याप्रमाणे 64 कोटी रुपये हे अंडरपाससाठी दिलेले आहे. आपल्या धुळे शहरात मिल परिसरमध्ये जवळजवळ 40,000 वस्ती असते आणि ते गेट बंद करण्यात आलं आणि त्याच्यामुळे मोठी असुविधा मिल परिसराच्या लोकांना झाली. त्याच्या आधी बनवलेला अंडरपास त्यांना सोयीचा नव्हता, म्हणून त्यांनी मागणी केली आणि मी सातत्याने प्रयत्न करून 7.5 कोटीचा तो अंडरपासचं काम चालू आहे. काही महिन्यात तो अंडरपास पूर्ण होईल. त्याचप्रमाणे मोहाडी असेल, शिरूरला 3 अंडरपास आहे, थोरदडला 1 अंडरपास आहे, चांदाला 1 अंडरपास आहे, बोरविहीरला आहे, सावळद्याला आहे, मोहाडीला आहे. अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात अंडरपास देण्यात आलेले आहेत. तसंच.